Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
इस्लामपूर शहरात शिवजयंती उत्साहात संपन्न. गर्जा महाराष्ट्र माझा प्रभात गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन. इस्लामपूर येथे सालाबादप्रमाणे श्री शिवजयंती निमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर बहुहिताय क्रांती संघटना व भारतीय क्रांती दल मार्फत दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता शिवगीतांचा व देशभक्तीवरील गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गर्जा महाराष्ट्र माझा, वेड्यात वीर दौडले सात, युगांत मांडली, चमके शिवबाची तलवार अशा शिवगीतांचा व देशभक्तीवरील गीतांचा बहारदार कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सारे वातावरण शिवमय झाले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री LD Patil, Shri Adinath Chaudhari, Shri Sanjay Bansode, Shri BR Jadhav यांनी केले. तर कार्यक्रमाचे संयोजक मिलिंद जाधव, रवींद्र चौधरी, विनायक परळे, आदित्य चौधरी, प्रतीक चौधरी यांनी केले.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. च्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल, जडली येडी भीती. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. जिंका हेच आम्हाला ठाव, लढून मराव, मरून जगाव, हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी विसरू माया ममता माती. देवदेश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? देवदेश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? काय कुणाची भीती?